कारखाना सोडून आपली काही चर्चा करू, हे कधी थांबणार? कारखाना आणि वाघोलीचा प्रश्न हे कधी?
बरोबर, कारण ही समस्या ही आज झालेली समस्या नाही, परंतु या समस्येवर नितीन गडकरींनी जी उपाययोजना त्या टायमाला केलेली आहे ती आजपर्यंत कार्यान्वित व्हायला पाहिजे होती. आम्ही सुद्धा त्याच्या मागचा पाठपुरावा केलेला आहे. दिल्लीपर्यंत बाबूराव पाचरणे यांच्या बरोबरीनं आम्ही राहुल गवारी असू द्या, आम्ही सगळ्या लोकांनी, कारण कसल्या परिस्थितीत, परंतु तिथं स्थानिक जागा मिळेल नाही मिळेल, आम्हाला बायपास काढायला अडचणी येतील, ह्या काहीतरी गोष्टी त्याच्यामध्ये दडल्या आणि मग 3 मजली करा, 2 मजली करा अशा प्रस्तावामध्ये तो गुंतला. परंतु तो अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, तो सुटल्याशिवाय आपली नगर रचना म्हणजे जो काय आपला अजून ग्रोथ वाढायला पाहिजे त्या मानाने अजून काय वाढलेले नाही.
आणि तो जर सुटला तर मग प्रत्येक विधानसभेला आणि लोकसभेला बोलायला विषय नाही राहणार की मी ह्याव करतो, मी त्याव करतो.
100% आणि तो सुटलाच पाहिजे.
आणि तो जर सुटला तर कोणी बोलू शकत नाही ना, मी ह्याव करतो त्याव करतो, म्हणून सुटत नाही.
हा बरोबर, सगळ्यात महत्त्वाचा प्राधान्याने तो प्रश्न सोडवायचा.
त्याची वस्तुस्थिती अशी, आता तिसऱ्यांदा टेंडर प्रक्रिया रद्द झालेली, पुन्हा तो केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे आलेला आहे, पुन्हा टेंडर प्रक्रिया होणार आहे. ते इतक्या नक्की लवकर आचारसंहिता होईल अशी तो प्रश्न नाही, त्यावर तो प्रश्न लवकर सुटेल असं सध्या तरी काही वाटत नाही.
बरोबर,
त्यावर तुमची काय?
चालेल. त्या संदर्भात पुन्हा एकदा दादांशी बोलून घेतो, पालकमंत्री इथं आल्यानंतर, की त्याच्यावर वाटलं तर तुम्ही माझ्याबरोबर चला.